माझे नाव आराध्य निवास पाटील. मी आत्ता नववीमध्ये शिकतो. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे. या देशाला आणि देशासाठी जगा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्या थोरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे आपल्या सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व आनंदाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंह अशा थोर पुरुषांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण समर्पित केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळवला. या क्रांतिकारकांमधून एक असा क्रांतिकारक होऊन गेला की तो तुमच्या विचारातही नसेल. त्याचे नाव बाबू गेनू सैद. जन्म 1908, तालुका आंबेगाव. पुणे ते मुंबई या रोडवर तो गिरणी कामात होता. तो त्या मनात स्वातंत्र्याचा भरपूर ध्यास होता, पण सत्याग्रहासाठी त्याला शिक्षा झाली. शिक्षा भोगून तो विदेशी कपडे चळवळीत सामील झाला. हातात झेंडा घेऊन भारत माता की जय अशी घोषणा करत तो आत्मबलिदानाला तयार झाला. 12 डिसेंबर 1950 रोजी विदेशी कपड्याचा ट्रक एक बाजारात येत होता. तो त्याने अडवला. पोलिसांनी त्याला सांगितले की बाजूला हो, पण तो काही बाजूला हटला नाही व त्या इंग्रजी माणसाने तो विदेशी कपड्याचा ट्रक त्या 22 वर्षाच्या अंगाई घातला. तो मरण पावला व त्याला वीरगती प्राप्त झाली. जाता जाता मी एवढेच बोलेन, उत्सव तीन रंगांचा आभाळ या सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. जय हिंद, जय भारत.